Paaru मालिकेमध्ये आपल्याला पाहायला भेटते की परितोषची बायको म्हणून ही दिशा परत किर्लोस्करांच्या घरी आलेली असते, परंतु त्यावेळेस तिचा सगळेजण राग करत असतात आणि तिला घरात घेण्यासाठी नकार देत असतात. तेव्हा पारितोष म्हणतो की अरे का एवढा राग आहे आत्या तुमचा तिच्यावरती, तिने काय केलं आहे असं? तेव्हा आदित्य एकदम चिडलेला असतो आणि तो म्हणतो की काय केलं आहे मी सांगतो तुला, आणि तो तिचे सगळी कारस्थानं सांगायला लागतो. तिने सगळी कारस्थानं सांगितलेली असतात आणि तेव्हा परितोष म्हणतो की अगं तेव्हा केलं, पण आता ती सुधारली आहे, आता ती नाही वागणार अशी, ती बदलली आहे असं ती सांगत असतो. आणि तेव्हा खूपच रागात असलेली अहिल्या म्हणते की परितोष, ही मुलगी कधीही सुधारणार नाही, कधीही बदलणार नाही असं ती म्हणत असते. तेव्हा परितोषला मात्र समजत नसतं की आता कसं कन्व्हिन्स करावं. तेव्हा ही दिशा ही एकदमच गप्प बसलेली असते, परंतु तिच्या मनात खूप काही गोष्टी असतात असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.